नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चुलीवर चिकन रस्सा व सुक्कं चिकन. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. जर व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता आपण करूयात पार्टी. चुलीवर पातेलं ठेवून त्याच्यामध्ये तेल, कांदा व हळद, चिकन टाकून त्याला छान परतून घेतलं व रस्सा तयार केला. नंतर मी कढई ठेवली व त्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झाल्यावरती मी कांदा टाकला त्यामध्ये बारीक चिरून व नंतर त्याला छान असं परतून घेतलं. छान ब्राऊन होईपर्यंत मी त्याला परतून घेतलेलं आहे. कांदा छान परतून झाल्यावरती मी त्याच्यामध्ये चिकन मसाला टाकला व गरम मसाला टाकला आणि पुन्हा एकदा छान 10 मिनटं होईपर्यंत मी बारीक आचेवरती कांद्याला छान परतून घेतलेला. कांदा छान परतून झाल्यावरती मी त्याच्यामध्ये आमचा घरगुती मसाला टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा छान कांद्याला हलवून घेतलेला आहे. बघा, छान परतल्यावरती जी सुक्या चिकनला एकदम चव वेगळीच येणार आहे, त्यासाठी आपण भरपूर टाईम जो कांदा आहे तो आपण छान परतून घेणार आहोत. उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झाल्यावरती रानामध्ये हिरवगार वातावरणात फिस्ट करायला खूप मजा येते. तुम्हीसुद्धा जर फिस्ट करत असाल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मला शेअर करू शकता तुमच्या आठवणी आणि प्लस तुम्ही आहेत कुठल्या गावचे हे पण तुम्ही सांगा, नक्की सांगा. नंतर आपण आपल्या पाट्यावरती मसाला वाटून घेणार आहोत. या मसाल्यामध्ये मी काय काय वापरले हे मी तुम्हाला सांगते. एक कांदा घेतला, एक टोमॅटो घेतला, कोथिंबीर, आलं लसूण, खोबरं, तीळ, जिरे हे सर्व वस्तू ज्या आहेत ते मी तेलामध्ये पहिल्यांदा परतून घेतल्या आणि परतून झाल्यानंतर ना आपण ह्या एकदम बारीक करून घेतलेल्या आहे. ह्यामुळे जो रस्सा आहे आणि सुक्कं जे चिकन आहे ह्याला एक चव वेगळीच येणार आहे. तोपर्यंत आपला जो मसाला आहे तो आपण छान बारीक करून घेऊयात अशा पद्धतीने. थोडासा पाण्याचा वापर जरी केला मसाल्यामध्ये तरी चालतो. एकदम असं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. नंतर ना जे चुलीवरती आपली जी कढई ठेवलेली होती त्यामध्ये जो कांदा मी परतून घेतला होता त्यामध्ये आपण आपला जो वाटलेला जो ओलं वाटण जे आहे ते मी छान परतून घेणार आहे. एकदम 10 ते 15 मिनटं आपल्याला आपलं जे मसाला आहे तो छान आपण परतून घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं आपण पाण्याचा पण शिंतोडा देणार आहोत. 2 ते 3 वेळेस पाण्याचा शिंतोडा दिल्यामुळे आपला जो मसाला आहे तो छान शिजेल, त्यामुळे त्याची एक ग्रेव्ही तयार होऊन जाईल. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला त्याला काय करायचं आहे तर शिजवायचं आहे. अशा पद्धतीने बघा छान मी त्याला परतून घेतलं आहे. रस्स्यामधील आता एक एक पळी टाकून मी मसाला छान असा परतून घेणार आहे, जेणेकरून आपला जो कांदा आणि आपला हिरवा जो मसाला होता वाटण ते आपलं छान शिजून निघेल. ठीक आहे, आणि तेल सोडेल. अशा पद्धतीने मी 1 ते 2 वेळेस पाणी टाकून मसाल्याला छान परतून घेतलेला आहे आणि तेल सुटस्तवर त्याला छान शिजवलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण काय करा, एक एक पळी पाणी टाकून मसाल्याला छान परता, म्हणजे जेणेकरून त्याचं काय होईल तर तेल सुटेल. आणि मी आता त्याला झाकते. मग अशा पद्धतीने आपला जो मसाला आहे त्यांनी तेल सोडलेलं आहे. किती सुंदर असं तेल आलेलं आहे बघा मसाल्याला. नंतर वाफवलेलं जे चिकन होतं ते एका प्लेटमध्ये घेऊन थोडं थोडं मी आपल्या कढईमध्ये टाकत होते, जेणेकरून आपल्याला काय तयार करायचं आहे तर सुक्कं चिकन तयार करायचं आहे. सगळं जे वाफवलेलं जे चिकन आहे ते सर्व चिकन मी कढईमध्ये टाकून घेते. सर्व चिकन मी कढईमध्ये टाकून घेतलं. नंतर ना आपण छान त्याला परतलं. 10 ते 15 मिनटं परतल्यामुळे आपलं जे सुक्कं चिकन आहे किती सुंदर दिसतंय बघा. त्याला हलवून दाखवते मी तुम्हाला. बघा एकदम छान तेल पण सुटलेलं आहे.
अशा पद्धतीने आपण करून घेणार आहोत. तसेच दुसरीकडे चुलीवर मी पातेलं ठेवलं आणि त्यामध्ये तेल, ओला मसाला, घरगुती मसाला, चिकन मसाला, गरम मसाला टाकून अशी छान ती ग्रेव्ही परतून घेतलेली आहे. 10 ते 15 मिनटं मसाला शिजवून घेतला, एकदम तेल सुटस्तवर. नंतर न वाफवलेलं चिकनचा जो पिवळा रस्सा जो राहिला होता तो मी त्यामध्ये ओतला आणि छान असं त्याला अर्धा तासभर चुलीवरती मंद आचेवरती त्याला शिजवलं. तर मंडळी, आपलं जे सुकं चिकन आणि रस्सा जो आहे तो तयार झालेला आहे. आम्ही ताट वाढून घेतलं आणि दुपारच्या वेळेमध्ये आम्ही सर्वजण पंगतीमध्ये बसून सर्व जेवण संपवून टाकलं. तर अशा पद्धतीने आमची फिस्ट पूर्ण झाली होती. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. बाय.